नमस्कार शेतकरी बंधूंनो, नमस्कार. शेतकरी बंधूंनो, आज आपण धुळे जिल्ह्यातील साक्री तालुक्यामध्ये वीरगाव या गावी अ, इथले प्रगतिशील शेतकरी श्रीयुत लक्षा साबळे यांच्या शेतावर कावेरी सीड कंपनीचा पत्ता कोबी वाण कावेरी याची पाहणी कार्यक्रमासाठी आपण इथे उपस्थित आहोत. तर या कार्यक्रमाला अ, नाशिक जिल्ह्यातील कळवण, सटाणा, मालेगाव म्हणजेच कसमादे या पट्ट्यातील अ, किकवारी येथील प्रगतिशील शेतकरी श्रीयुत अ, केदा बारकू काकुळते उर्फ बाप्पू यांनी सुद्धा आपल्या प्लॉटला त्यांनी भेट दिलेली आहे. आणि थोडक्यात कावेरीचा जो पत्ताकोबी वाण आहे वीरा, तर याविषयी आपण बापूंचं थोडक्यात मनोगत जाणून घेऊया. बापूंना कोबीचा वाण कसा वाटला हे बापूंच्या शब्दात आपण ऐकू ऐकूया, त्यांचं मनोगत व्यक्त करू. बापू.
आज आम्ही बागलाण तालुक्यातून आमच्या कसबा पट्ट्यातील सर्व अ, बागायतदार शेतकरी आम्ही आज इथं या प्लॉटला खास करून कावेरी सीड यांच्यामार्फत त्यांनी जे त्या ठिकाणी आपल्या बियाण्याचा प्लॉट त्यांनी घेतलेला आहे कोबीचा, त्या बघण्यासाठी खास करून आम्ही आ- इथं आलो. सर्व शेतकरी बहुतेक आमचे जेवढे आहेत ते जास्तीत जास्त कोबीचे दरवर्षी चांगल्या पद्धतीने लागवड करतात, उत्पादन घेतात. परंतु भविष्यामध्ये अनेक प्रकारचे रोग आणि त्यांना अ, म, खूप बळी पडावं लागतं आहे आणि त्याच्यामुळे नवीन पद्धतीचं एखादं का चांगलं बियाणं आपल्याला मिळेल का या उद्देशाने आज कावेरी शिंदे आम्हाला या ठिकाणी आज खास प्लॉट पाहण्यासाठी बोलवण्यात आलेलं होतं. परंतु जेव्हा आम्ही प्लॉटमध्ये व्हिजिट केली, पाहिलं तर अतिशय उत्कृष्ट पद्धतीचा एक वाण आपल्या शेतकऱ्यांना इतर वाणांपेक्षा चांगला मिळेल अशी अपेक्षा आम्हाला आता वाटते. आणि त्या पद्धतीचं खास करून त्यांनी ह्या सीझनला घेतलेला हा वाण अतिशय उत्कृष्ट पद्धतीने आलेला आहे. परंतु भविष्यात तो उन्हाळी असेल, पावसाळी असेल, सर्वच अ, हंगामामध्ये चांगल्या पद्धतीने उत्पादन देईल, त्याची टिकाऊ क्षमता चांगल्या पद्धतीने राहील. अतिशय जास्तीत जास्त मोठा वजनाचा गड्डा न राहता अगदी मिडियम पद्धतीचा, जेणेकरून बाजार मार्केटसाठी त्याची खास करून चांगली मागणी राहील अशा पद्धतीचं एक चांगलं वाण आम्ही आज या ठिकाणी पाहिलात. कावेरीवाल्यांचं खऱ्या अर्थाने मी त्यांना धन्यवाद देतो की ज्यांनी आम्हाला खास शेतकऱ्यांच्या खास सेवेसाठी त्यांनी हा वाण तयार केलेला आहे. आणि त्या पद्धतीने आम्ही शेतकरी पूर्णपणे या वाणाची एक सुरुवात म्हणून अगोदर त्याचं पूर्णपणे अगोदर एक अर्धा एकर एक एकर पद्धतीने लागवड करू आणि मग मोठ्या प्रमाणात जर चांगल्या पद्धतीने त्यांचं आलंच, बहुतेक येईलच, परंतु त्या पद्धतीने पण आमची पुढची भविष्यामध्ये आम्हाला एक चांगला वाण मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करतो. सर्वांचं अभिनंदन करून मी इथंच थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद बापू. तर अ, थोडक्यात शेतकरी बंधूंनो, बापूंनी प्रत्यक्ष आज आपलं वीऱ्याचा हा वाण, पत्ताकोबीचा वाण त्यांनी प्रत्यक्ष पाहणी केलेला आहे. बापूंचंही मोठ्या प्रमाणात लागवड असते. जवळपास बापूंची मला वाटतं पंधरा ते वीस एकरपर्यंत कोबीची लागवड असते. तर बापूही यावर्षी आपली एखाद दोन एकर लागवड करतील आणि त्या अनुषंगाने त्यांना चांगला येणारच आहे. वीरा हा वाण चांगलाच आहे, तर त्या अनुषंगाने ते अजूनही इतर शेतकऱ्यांना सांगतील अशी आम्ही आशा बाळगतो. आणि अ, शेतकरी बंधूंनाही कावेरी सीडच्या वतीने मी आवाहन करतो की येणाऱ्या हंगामात, उन्हाळी हंगामामध्ये कावेरी सीड कंपनीचा विरा हा वाण मोठ्या प्रमाणात लागवड करून आपण आपलं उत्पादन आणि उत्पन्न वाढवावे, एवढीच मी कंपनीच्या वतीने आपणास नम्र विनंती करतो. धन्यवाद.
आता बियाणं उपलब्ध झालं.
हो, चालेल. हो.